हा जो श्रमिक ब्रिगेडचा मेळावा आज घेतला, <clears throat> त्याच्यामध्ये उद्देश एवढा आहे की संपूर्ण महाराष्ट्रामधून जे कार्यकर्त्याची नीट म्हणजे नेमणूक करायची होती, त्याचबरोबर कार्यकर्त्याचं प्रबोधनही करायचं होतं. आणि त्या कार्यकर्त्यांना एकच एक सूचना अशी आहे, रिपब्लिकन पक्षाची चळवळ जी आहे आठवले साहेब चालवतात, त्या चळवळीला आधार दिला पाहिजे, ती चळवळ पुढे चालली पाहिजे. याच्यासाठी या महाराष्ट्रामध्ये जे तळागाळातील माणसं आहेत, असंघटित आहेत, कामगार आहेत, स्त्रिया आहेत, महिला आहेत, जे जे प्रश्न लोकांच्या पर्यंत डोळ्यापर्यंत नाहीत त्याच्यासाठी जे संघटन करायला पाहिजे ते संघटन करण्यासाठी म्हणून महाराष्ट्र प्रदेश रिपब्लिकन पार्टी ह्या आठवले गटानं या ठिकाणी श्रमिक ब्रिगेडचा हा मेळावा घेतलेला होता. हा मेळावा करण्यासाठी खूप मेहनत घेतली, त्या मेहनतीचं फळ आलं आणि या ठिकाणी आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणामध्ये विचारवंताचे त्या ठिकाणी विचारवंतांनी विचार मांडले आणि महाराष्ट्रातून सर्व ठिकाणचे लोक आले आणि त्यांनी ह्या मेळाव्याला हे केलं. आमचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रामध्ये जसा हा कार्यक्रम होतो तसाच या महाराष्ट्राबाहेर संपूर्ण देशापर्यंतचा कार्यक्रम केला पाहिजे म्हणून आम्ही नोंदणी याची दिल्लीमध्ये केलेली आहे आणि ह्यामधून तीन राज्यामध्ये आता आमच्या पक्षाचे संघटन चालू आहे आणि त्याच्यानंतर उर्वरित सर्व राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची चळवळ ही पुढे चालणार आणि संपूर्ण देशामध्ये रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड आठवले या नावाची चळवळ एक ब्रँड झाल्यासारखी होईल आणि त्यांनी संपूर्ण देशामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीला पाठिंबा देण्यासाठी म्हणून या श्रमिकांचं गुण चांगलं व्हावं यासाठी ही सातत्यानं चळवळ पुढे काम करत राहील असा आम्हाला विश्वास वाटतो. म्हणून या ठिकाणी आज आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे आणि त्याप्रमाणे हा पुढे भविष्यामध्ये सुद्धा प्रतिसाद मिळावा ही आमची भूमिका आहे.
नोकर भरती राज्य सरकार आणि केंद्र सरकारची बंद झालेली आहे, त्या बाबतीत Republican Party of India Athawale गट काही बोलत नाही, त्याबद्दल काय म्हणणार?
Republican Party of India Athawale गट बोलत जरी नसला तरी परंतु आज आपण पाहिलं की संपूर्ण देशामध्ये हे जी कंत्राटी पद्धतीने झालेलं आहे ते हे बरोबर नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा घटना लिहिली त्या घटनेमध्ये उद्घोष केलेला आहे की देशामधील तरुणांना नोकरी मिळाली पाहिजे, काम मिळालं पाहिजे, सरकारची जबाबदारी आहे की त्यांना नोकरी दिली पाहिजे. जर का या देशामध्ये नोकरीच मिळाली नाही, या देशामध्ये फक्त प्रायव्हेट ह्याच्यामध्ये जर का चालायचं झालं तर गोरगरीब देशातले हे आहे ते बिगर नोकरीच राहतील आणि ते बिगर नोकरीच राहिली तर ते फक्त या देशाचे नामधारी नागरिक राहतील आणि त्यांना कुठलाच हक्क राहणार नाही. म्हणून आमच्या चळवळीमधून या देशामध्ये गरिबाला नोकरी मिळाली पाहिजे, जातीपातीचा विचार न करता जेवढे म्हणून काय नोकरी मागतात त्यांना नोकरी द्या अशी आमच्या चळवळीची मागणी राहणार.
आपण बघितलं की अलीकडच्या काळात एकमेव Republican Party of India Athawale गट असा आहे जो AC कारमध्ये फिरत आहे. आता चांगले दिवस आलेले आहेत. मोठमोठे हॉटेल असतील, त्यामध्ये कार्यक्रम घेत आहेत, तर याचं श्रेय कोणाला द्यावं?
नाही, आपल्या ह्याचा जो प्रश्न आहे तो जरा खोचकी आहे. माझं म्हणणं आहे की जे कोण कारमधून फिरतात ते आम्ही पाहिलेले नाहीत, परंतु बाबासाहेबांची जी चळवळ आहे, आठवले साहेबांची चळवळ आहे, ती तळागाळातील माणसाबरोबर चालत जाऊन, रिक्षाने जाऊन किंवा पायी जाऊन असं करा, अशा प्रकारचे आदेश आहेत. परंतु ते जे कोणी जात असतील त्याच्याबद्दल आम्हाला काहीच म्हणायचं नाही. परंतु आमची जी चळवळ आहे, रिपब्लिकन पक्षाची चळवळ आठवले साहेबांच्या माध्यमातून तळागाळातील माणसाबरोबरच.